सत्याचा गैरवापर, त्यांच्या मनासारखा विचार, त्यांच्या मनासारखं राजकारण कुणी करत नाही म्हटलं तर टोकाची भूमिका घेतली जाते. महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचे मंत्री तुरुंगात टाकले. आज या ठिकाणी राऊत साहेबांचा विचार आपण ऐकला, त्यांनी आपल्या लेखणीनं सरकारच्या चुकीच्या धोरणावर प्रहार केला, त्यांना तुरुंगात टाकले. अनिल देशमुखांना तुरुंगात टाकले. आज झारखंडचा मुख्यमंत्री त्यांच्या विचाराचा नाही, त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल त्यांना 8 नोटीस पाठवल्या, त्यांना तुरुंगात टाकायची लाईन नाही. त्यांच्या मंत्रिमंडळातले 3 मंत्र्यांना तुरुंगात टाकले. जिथे तुमच्या मनाविरुद्ध वागतात, तुमची भूमिका स्वीकारत नाही, त्या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात टाकण्याची कामगिरी आजचं हे सरकार करत आहे. आणि त्यामुळं याच्यात बदल केला पाहिजे आणि तो बदल करायचा असेल तर ती संधी या मतदानाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आली.